नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी टाकळीजवळील कोठोडा येथील रहिवासी भाजप कार्यकर्ते संदीप कदम लोणी येथील महाराष्ट्र विद्युत वितरण महामंडळाच्या कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाकरिता बसले आहे. कोठोडा येथील झोपडपट्टी येथे वीस वर्षापासून विद्युत पोल नसल्यामुळे पूर्णतः अंधार राहतो. शाळकरी मुलांना अभ्यास करण्याकरिता त्रास होत असल्यामुळे मी आमरण उपोषणाकरिता बसलो आहे, असे संदीप कदम यांनी सांगितले आहे. विद्युत कर्मचारी आणि प्रशासनाने दखल घेऊन कोठोडा येथे झोपडपट्टीमध्ये लवकरात लवकर विद्युत पोल लावावे, अन्यथा हे आमरण उपोषण असेच चालू राहील, अशी कदम यांनी प्रतिक्रिया दिली. त्यानंतर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी उपोषण करताना लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषणाची सांगता करण्यात आली.
हो, गत अकरा तारखेला मी विद्युत भवन लोणी कार्यालयासमोर झोपडपट्टीवासियांना विद्युत पोल मिळण्यासाठी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहो. अकरा तारखेपासून मी सतत मुसळधार पावसामध्ये इथे आहो. कसल्याच प्रकारची प्रशासन दखल घेत नाही आहे.
येणार रे.
आज दुसरा दिवस आहे आणि अशा या प्रसंगामध्ये माझ्याकडे कुणी जातीने लक्ष द्यायला सुद्धा तयार नाही आहे. संघर्षासाठी माझा हा लढा आहे आणि माझा फक्त एकमेव उद्देश आहे, माझ्या गावातील झोपडपट्टीवासियांना न्याय मिळावा.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.